थायरॉईड ही एक छोटी ग्रंथी पण मोठं काम. थकवा, वजन वाढणं, केस गळती कदाचित हे थायरॉइडची लक्षणे असू शकतात. थायरॉइड ही एक बटरफ्लाय आकाराची ग्रंथी आहे, जी आपल्या घशाच्या पुढच्या भागामध्ये असते. हिचं काम म्हणजे T3, T4 हे हार्मोन्स तयार करणे. हे हार्मोन्स आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम कंट्रोल करतात, म्हणजे एनर्जी तयार करणं, वजन नियंत्रणात ठेवणं आणि मेंदू आणि हृदयाच्या कार्यावरती प्रभाव टाकणं. थायरॉइडचे दोन प्रकार, हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम. याची काही लक्षणे: वजनात चढउतार, थकवा, चिडचिड, केस गळती आणि मासिक पाळीमध्ये बदल. एक साधा ब्लड टेस्ट TSH, T3, T4 यामधून निदान करता येतं. उपचारामध्ये योग्य औषध, आहार आणि जीवनशैलीत बदल. तुमचं वजन अनियमित आहे का? थकवा सतत जाणवतोय? तर एकदा थायरॉइड चेक करून बघा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी फॉलो करा.